नमस्कार friends, welcome to Navya's kitchen. आज आपण नव्याज किचनमध्ये बनवणार आहोत Schezwan fried rice. Fried rice खाण्यासाठी हॉटेल रेस्टॉरंटला जायची गरज नाही, तर तुम्ही बनवू शकता ते घरच्या साहित्यात आणि हॉटेलसारखी चव. तर चला मग आपण पाहूयात शेजवान फ्राईड राईस कसा बनवायचा व त्यासाठी काय काय लागतं. तर बाउलमध्ये 1 वाटी बासमती तांदूळ घेऊयात. नंतर मग त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून बासमती राईस 15 मिनिटांसाठी भिजवून घेणे. आता गॅसवर आपण एक भाजीपात्र ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घेऊयात. त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेणे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये आपले तांदूळ टाकून घेऊया आणि तांदूळ व्यवस्थित शिजवून घेऊया. नंतर मग तांदूळ चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित चाळून घेऊ, म्हणजे आपले तांदूळ मोकळे होतील आणि आपला फ्राईड राईस हॉटेलसारखा बनेल. पूर्ण तांदूळ व्यवस्थित चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतल्यानंतर त्याला बाजूला ठेवून आपण फ्राईड राईसची ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर चला मग पाहू ग्रेव्ही कशी बनवायची. तर आता मग मातीच्या पॉटमध्ये 3 चमचे तेल टाकून नंतर मग त्यात जिरे आणि मोहरी टाकून घेणे. जिरे व्यवस्थित तडतडल्यावर त्यात इलायची, दालचिनी आणि तेजपत्ते पण टाकून घेणे. तर मग आता आपण व्हेजिटेबल्स भाज्या घेऊयात. व्हेजिटेबल्समध्ये आपण मटार घेऊ शकतात, आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत ते घेऊ शकतात. मी मटार, एक छोटा कांदा घेतला कापून, गाजर घेतलं, हिरवी मिरची घेतली आणि गोबी आणि फ्राईड केलेले शेंगदाणे, 2-4 पाकळ्या लसूण पण घेतला तरी चालतो. एवढे सामान आपण व्हेजिटेबल्समध्ये घेऊयात. आपण त्यात एक एक भाज्या टाकून व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. सर्वात अगोदर लसूण टाकून घेऊ आणि त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ.
नंतर मग आपण त्यामध्ये कांदा टाकून आपण त्याला 5 मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. कांद्याला तोपर्यंत परतून घ्यायचं जोपर्यंत कांद्याचा कलर सोनेरी होत नाही. नंतर मग आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि असं करून नंतर हिरवी मिरची फ्राय झाल्यानंतर आपण त्यात गाजर टाकून घेऊयात आणि नंतर गोबी टाकून सर्व भाज्यांना एकजीव करून ते थोडा वेळ फ्राय करून घ्यायचे. नंतर मग मटार टाकून घेणे आणि हे सर्व व्यवस्थित परतून घेणे. ह्या सर्व भाज्या झाकण ठेवून 5 मिनिट शिजवून घेणे. भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतर आपण यामध्ये आता थोडेसे मसाले टाकूयात. तर मसाल्यांमध्ये आपण अगोदर टोमॅटो सॉस टाकू 1 चम्मच, 1 चम्मच सोया सॉस टाकून घेऊया. नंतर आपल्या पूर्ण व्हेजिटेबल्स ह्या 2 सॉसमध्ये मिक्स करून घेऊयात, जेणेकरून दोन्हीही सॉसची चव त्यामध्ये उतरेल. आता आपण यामध्ये 1 चमच लाल तिखट आणि मीठ टाकून हे सर्व एकजीव करून घेऊ आणि याला 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ मध्यम आचेवर. त्याला व्यवस्थित परतल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून आपण त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला राईस टाकून घेऊया आणि आता आपण ह्या राईसला व्यवस्थित मिसळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व एकजीव करून घेणे. सर्व एकजीव झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपला फ्राईड राईस एकदम कॅफेसारखा दिसतोय. तर मग आपला कॅफे स्टाईल फ्राईड राईस घरी बनवून तयार आहे. तर मग गाईज, इतका सुंदर फ्राईड राईस जर घरी तयार होत असेल तर हॉटेलला जायची काय गरज. नंतर थोडेसे फ्राईड शेंगदाणे वरतून टाकून घ्यायचे. ते शेंगदाणे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हा फ्राईड राईस थोडा वेळ गरम करणे आणि तर मग गरम करणे आणि मग आता आपण हा फ्राईड राईस ताटामध्ये सर्व करूया आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या फ्राईड राईसची घरी मजा घेऊया. तर मग फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा हा फ्राईड राईस सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.